गेटवे ऑफ इंडिया जगभरातला कुठलाही पर्यटक भारतात आलाय आणि या मुंबईतल्या स्थळाला भेट न देता गेलाय असं कधीच होत नाही. स्वप्ननगरी मुंबई हे शहर म्हणून जितकं प्रसिद्ध आहे तितकंच एक पर्यटन स्थळ म्हणून देखील फेमस आहे. गेटवे ऑफ इंडिया, एलिफंटा लेणी, छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय, जहांगीर आर्ट गॅलरी, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, हाजी अली दर्गा, नेहरू तारांगण, नेहरू विज्ञान संग्रहालय, हँगिंग गार्डन, छोटा काश्मीर पार्क, ताज हॉटेल, मरीन ड्राईव्ह, जुहू चौपाटी, गोरेगाव चौपाटी अशा कित्येक स्थळांना भेटी द्यायला अनेक पर्यटक इथे येत असतात. त्यातलंच युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ असलेलं एलिफंटा लेणी गेटवे ऑफ इंडियापासून साधारण 20-22 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हजारो पर्यटक गेटवे ऑफ इंडियापासून बोटीने या लेण्या बघायला जात असतात. काल दुपारी 4च्या सुमारास सुद्धा मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळून एलिफंटाकडे नीलकमल नावाची एक प्रवासी बोट साधारण 100 ते 110 प्रवासी घेऊन निघालेली होती. पण नौदलाच्या एका स्पीड बोटने धडक दिल्यामुळे ही बोट पाण्यात बुडल्याची दुर्दैवी घटना घडली. दरम्यान या दुर्घटनेत तब्बल 13 प्रवाशांना आपला जीव गमावा लागला. नौदलाच्या आणि पोलिसांच्या रेस्क्यू ऑपरेशनमुळे 101 प्रवाशांचा जीव वाचला. दरम्यान यातले अजून 2 प्रवासी बेपत्ता असून त्यांना शोधण्यासाठी आज सकाळपासूनच प्रशासनाने पुन्हा शोध मोहीम चालू केलेली आहे. कालपासून या घटनेची चर्चा सबंध देशभर होते. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी या घटनेबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. पण नौदलाची स्पीड बोट या प्रवासी बोटीला नेमकी धडकलीच कशी? हा इतका भयंकर अपघात झाला कसा? स्पीड बोट धडकली त्या 30 मिनिटात काय काय घडलं? 30 मिनिटाचा तो संपूर्ण थरार नेमका काय होता हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काल गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटा या टुरिस्ट पॉइंटकडे प्रवाशांना घेऊन जाणारी नीलकमल ही प्रवासी बोट काल दुपारी बरोबर 3:30 वाजता गेटवे ऑफ इंडियामधून निघाली. आपल्यासोबत शेकडो प्रवासी घेऊन आणि नेहमीप्रमाणे आपला नेहमीचा प्रवास अतिशय सुखदरित्या करताना ही बोट साधारण 4 वाजताच्या आसपास गेटवे ऑफ इंडियापासून 10 किलोमीटर आत समुद्रात असताना इंडियन नेव्हीची एक वेगवान स्पीड बोट समुद्रात आपली टेस्टिंग करत असल्याचं प्रवाशांना दिसून आलं. दरम्यान बोटमधील प्रवाशांनीही त्या स्पीड बोटच्या स्पीडचा आणि टेस्टिंगचा आनंद उठवताना काही व्हिडिओज काढले. यावेळी या स्पीड बोटीने आधी एक मोठा राऊंड मारला, पण एक राऊंड पूर्ण करून झाल्यानंतर ही स्पीड बोट अचानक भरधाव वेगाने या प्रवासी बोटीकडे आली. पण त्या स्पीड बोटचा वेग इतका होता की कुणाला काही कळायच्या आतच त्या स्पीड बोटीने या प्रवासी बोटीला समोरून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की आधी या बोटीला मोठं भगदाड पडलं आणि त्यानंतर काही क्षणातच नीलकमल बोट बुडायला लागली. दरम्यान या अपघातावेळी बोटीमध्ये 100 पेक्षा अधिक प्रवासी होते. जशी बोट पाण्यामध्ये बुडायला लागली तसा प्रवाशांनी आरडाओरडा सुरू केला.
प्रसंगावधान दाखवत प्रवासी बोटीतील कॅप्टनने सगळ्या प्रवाशांना लाईफ जॅकेट्स घालायला लावले. पण हे सगळं इतकं फास्ट घडलं की बऱ्याच जणांना ऐन वेळेला नेमकं काय करावं हे सुचलंच नाही. या सगळ्या गडबडीत तब्बल 13 जणांना आपला जीव गमवावा लागला. मृतांमध्ये 3 नौदलाचे जवान असून 10 सामान्य नागरिक आहेत. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच नौदल, कोस्ट गार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हाती घेतलं. या बचाव कार्यात नौदलाचे 11 क्राफ्ट्स आणि 4 हेलिकॉप्टर्सची मदत घेण्यात आली. दरम्यान या दुर्घटनेतील 7 वर्षीय जोहान निसार पठाण आणि 43 वर्षीय हंसराज भाटी हे 2 प्रवासी अद्यापही बेपत्ता आहेत. काल रात्र होईपर्यंत हे शोध कार्य चालू राहिलं होतं. तर आज सकाळपासून पुन्हा प्रशासनानं समुद्रात मदत आणि बचाव कार्य सुरू केलं आहे. दरम्यान या दुर्घटनेत जखमी झालेल्यांपैकी दोघं अत्यवस्थ असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. त्यामुळे या अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यताही सध्या वर्तवली जात आहे. दरम्यान ही दुर्घटना घडल्यानंतर अवघ्या काही मिनिटात नौदलाची स्पीड बोट प्रवासी बोटीला धडक देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये नौदलाची ती स्पीड बोट थेट प्रवासी बोटीला येऊन धडकल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे नौदलाच्या स्पीड बोटीमुळेच हा अपघात झाल्याचं स्पष्ट असूनही बोट या प्रवासी बोटीला कशी धडकली या संदर्भात सखोल चौकशी सध्या केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त स्पीड बोटवर नवीन इंजिन बसवल्यानंतर तिची चाचणी घेताना हा अपघात झाला असं सांगण्यात येत आहे. याबद्दल नौदलांच्या अधिकाऱ्यांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनीही त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान आता अपघात झाला त्यावेळी त्या स्पीड बोटीवर 6 जण होते. यात इंजिन उत्पादक कंपनीचे 4 प्रतिनिधी आणि नौदलाचे 2 अधिकारी होते. तर चाचणीवेळी झालेल्या अपघातात नौदल अधिकारी महेंद्र सिंग शेखावत आणि उत्पादक कंपनीचे 2 प्रतिनिधी प्रवीण शर्मा व मंगेश यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती नौदलाकडून देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त एका व्यक्तीची प्रकृती ही गंभीर असून इतर दोघांवर किरकोळ उपचार चालू आहेत अशी माहिती आता समोर आली आहे. चाचणी सुरू झाल्यानंतर बोट चालकाचं बोटीवरचं नियंत्रण सुटलं आणि ही बोट नीलकमल या प्रवासी बोटीला जाऊन धडकली असं आता कळतंय. दरम्यान या संदर्भात मुंबई पोलिसांनी बोट चालकासह बोटीवर असणाऱ्या सर्व 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलिसांची पुढील चौकशी सध्या सुरू आहे. म्हणजे काल घडलेल्या या भयानक अपघाताने सगळा महाराष्ट्र हादरला असून या भयानक अपघाताचे भयानक अनुभव काही वाचलेल्या प्रवाशांकडून सध्या ऐकायला मिळत आहेत. त्यापैकी एक आहेत गणेश. मंडळी, कालच्या बोट दुर्घटनेतून 45 वर्षीय गणेश हे बचावले असून प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून त्यांनी या घटनेची सविस्तर माहिती देताना त्या 30 मिनिटात नेमकं काय काय घडलं याचा थरारक अनुभव माध्यमांना सांगितला. ते म्हणाले की दुपारी 3:30 वाजता मी या बोटीत चढलो. दरम्यान अर्धा तास प्रवास केल्यानंतर नौदलाची एक बोट वेगानं समुद्रातून जात होती. बोटमधील प्रवासी ती बोट पाहत होते. काही जण त्या बोटीचे व्हिडिओज देखील काढत होते. मात्र अचानक त्या बोटीने मार्ग बदलला आणि नौदलाची बोट वेगाने आमच्या बोटीच्या दिशेने यायला लागली.
यामुळे काहीतरी अनुचित प्रकार घडणार अशी कुणकुण आम्हाला लागली होती आणि काही क्षणात ती बोट आमच्या बोटीला येऊन धडकली. दरम्यान अपघात झाला तेव्हा मी आमच्या बोटीच्या डेकवर उभा होतो. त्या स्पीड बोटीने आमच्या बोटीला धडक देताच समुद्राचं पाणी आमच्या बोटीत शिरलं. त्यावेळी बोटीमधील प्रवासी जीवाच्या आकांतानं ओरडत होते. आमच्या बोटीच्या कॅप्टनने प्रवाशांना लाईफ जॅकेट्स घालण्यास सांगितलं आणि काही क्षणात आमची बोट बुडाली. बोटीवर लहान मुलांसह 100हून अधिक प्रवासी होते. यावेळी घाबरून मी समुद्र आणि मुंबईच्या आकाशाकडे पाहत होतो. यावेळी बोट किनाऱ्यापासून सुमारे 8 ते 10 किलोमीटर अंतरावर होती. या दुर्घटनेत स्पीड बोटीवरील नौदलाच्या एका जवानाचा पाय कापला गेल्यानं त्याचा जागेवरच मृत्यू झाला. बोट बुडाल्यावर मी तब्बल 15 मिनिटं समुद्रात पोहत राहिलो. यावेळी मी लाईफ जॅकेटही घातलं होतं. दरम्यान नौदल, तटरक्षक दल आणि सागरी पोलिसांची बचाव पथकं अपघातानंतर लगेच अर्ध्या तासात बोटीजवळ पोहोचली. त्यानंतर त्यांनी मला वाचवलं आणि इतरांसह गेटवे ऑफ इंडियावर आणलं. त्यावेळी वाचवलेल्या 10 प्रवाशांच्या पहिल्या गटात मी होतो, असं हा थरारक अनुभव गणेश यांनी माध्यमांना सांगितला. तर एका प्रत्यक्षदर्शीने नौदलाचे अधिकारी स्टंटबाजी करत होते असा आणि त्यांच्या बेजबाबदार वागण्यामुळे हा अपघात घडला असा गंभीर आरोप केलाय. तसंच त्या बोटीतून प्रवास करणाऱ्या वैशाली अडकणे यांनीही त्या अपघाताबाबतचा थरारक प्रसंग सांगितलाय. वैशाली अडकणे आपल्या 14 महिन्यांचा मुलगा आणि कुटुंबियांसह एलिफंटा लेणी पाहण्यासाठी गेल्या होत्या. अपघाताबद्दल माहिती देताना वैशाली यांनी सांगितलं की सुट्टी असल्यानं आम्ही कुटुंबातील 8 जण एलिफंटाला फिरायला चाललो होतो. आम्ही बोटीत बसून 40 ते 50 मिनिटं झाली असतील ते एक पांढऱ्या रंगाची स्पीड बोट अत्यंत वेगाने येऊन आमच्या बोटीला धडकली. त्या धक्क्यानं आम्ही जागेवरच पडलो. स्पीड बोटमधील एक जण थेट उडून आमच्या समोर आदळला. त्याचा मृत्यू झाला असावा असे वाटले. स्पीड बोटमधील अन्य एक जण निश्चित पडला होता. स्पीड बोटने जोरदार धडक दिल्याने आमच्या बोटीचे नुकसान झाल्याने बोटीत पाणी शिरू लागले. तेव्हा आमच्या बोटीतील कर्मचाऱ्यांनी आरडाओरडा करत सगळ्यांना लाईफ जॅकेट्स घालण्यास सांगितलं. त्यावेळी माझ्या भावाने आम्हा सगळ्यांना लाईफ जॅकेट दिले, ते आम्ही घातले. त्यानंतर बोट हळूहळू बुडत गेली. यावेळी काही जण बोटीखाली सापडले तर काही जण वाहत गेले. आम्ही लाईफ जॅकेट्समुळे वाचलो होतो, पण जगण्याची आशा सोडली नव्हती. त्यावेळी पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे काही जणांचे लाईफ जॅकेट्स निघाल्याने ते बुडाले होते. यावेळी मला काही करून माझा 14 महिन्यांचा मुलगा शर्विलला वाचवायचं होतं. माझ्या भावानं त्याला एका हातानं पाण्यावर उचलून धरलं होतं. त्यानंतर माझ्या भावाने त्याला खांद्यावर बसवलं आणि बोटीचा आधार घेऊन तो तरंगत राहिला. जवळपास अर्धा तास कोणीही आमच्या मदतीला आलं नाही. त्यानंतर सुदैवानं 2-3 बोटी आल्या आणि त्यांनी आम्हाला वाचवलं. आणखी थोडा वेळ उशीर झाला असता तर आम्ही बुडालो असतो, असा आपला थरारक अनुभव वैशाली अडकणे यांनी माध्यमांना सांगितला आहे.
म्हणजे या सगळ्या धक्कादायक अपघातानंतर अशी माहिती समोर आली आहे की काल त्या बोटीमध्ये जाणारे कुटुंब मुलांच्या हट्टासाठी थांबलं आणि वाचलं. याबाबत अधिक माहिती अशी की मूळचे युपीचे पण सध्या मुंबईत राहत असणारे त्रिपाठी हे आपल्या कुटुंबांसोबत काल त्यांना सुट्टी असल्यामुळे एलिफंटा केव्ज बघायला निघाले होते. तेही 3:30 वाजताच्या याच बोटीमध्ये बसून जाणार होते. पण त्यांच्या लहान मुलांनी वडापाव खायचा हट्ट केल्याने ते वडापाव खाण्यासाठी थांबले आणि त्यांना ही बोट पकडता आली नाही. दरम्यान अपघात झाल्यानंतर त्यांनी आमच्या मुलांच्या हट्टामुळे आम्ही आज वाचलो अशी प्रतिक्रिया दिली आहे. मंडळी, कालच्या भयंकर अपघाताबद्दल माहिती देताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मुंबई शहराजवळ अरबी समुद्रात एका प्रवासी बोटीच्या अपघाताची ही घटना अत्यंत दुर्दैवी असून या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. सध्या 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्ट गार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हाती घेतलं असून या बचाव कार्यात नौदलाचे 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टर्सची मदत घेण्यात आली आहे. मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येईल. शिवाय या घटनेची नौदल आणि राज्य सरकारमार्फत चौकशी केली जाईल असंही फडणवीस यावेळी म्हणाले. तर नौदलाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार या स्पीड बोटवर नवे इंजिन लावण्यात आले होते. त्या इंजिनची चाचणी घेतली जात होती. यावेळी इंजिनमध्ये बिघाड झाला आणि ही बोट प्रवासी बोटीवर आदळली. शिवाय या संदर्भात सखोल तपास करण्यासाठी नौदलाकडून एका समितीची स्थापना करण्यात आल्याचंही सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे खासगी प्रवासी बोटीचे मालक ही सर्वस्वी नौदलाची चूक असून त्यांच्या चुकीमुळे अनेक लोकांचा जीव गेल्याचं सांगत आहेत. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कालची ही दुर्दैवी घटना हा एक अपघात आहे की याला नौदलाचा निष्काळजीपणा कारणीभूत आहे? एलिफंटाला जाणाऱ्या बोटीची ही चित्तथरारक कहाणी ऐकून टायटॅनिक जहाज बुडल्याच्या आठवणी ताज्या झाल्या का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.